पंकजाताई मुंडे ह्यांनी जे आहे विकास भरपूर केलेला आहे.
गावात रोड, पाण्यात टाकी, पुन्हा पाणी आडवा पाणी विहिरीमध्ये.
बीड जिल्ह्याच्या राजकीय वातावरणाचा अंदाज घेता मला असं वाटतं की इथे पंकजाताई आघाडीवर राहतील.
प्रखर बोला ना, तुम्हाला बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे?
आम्हाला पंकजा मुंडेच पाहिजे.
त्यांना मतदान करणं म्हणजे बीड जिल्ह्याचा विकास.
आणि ताई ह्या कुठली जात धर्म काहीही पाळत नाहीत.
कारण अनुभवी नेतृत्व आहेत, गोपीनाथ साहेबांचे वारस आहेत आणि विकासाचा राजकारणाचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई आघाडीवर राहतील.
तुम्हाला आत्मविश्वास आहे?
मला आत्मविश्वास आहे.
कशामुळे?
कारण त्यांच्या राजकीय वाटचाल आणि त्यांचे विकास कामं यावर जर अभ्यास केला तर पंकजाताईंचं नेतृत्व विरोधी उमेदवाराच्या तुलनेत कधी पण वरचढ ठरणार आहे, प्रबळ आहेत. हा.
त्यामुळे तुम्हाला वाटतं की
त्यामुळे असं मला वाटतं की पंकजाताई इथून विजयी होणार.
काय सांगताय कोण आता 13 तारखेला लोकसभेचं मतदान करणार आहे आणि तुमच्या मनातला खासदार तुम्ही लोकसभेमध्ये तुमचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी पाठवणार आहात, काय सांगता?
हो. पंकजाताई मुंडे ह्यांनी जे आहे विकास भरपूर केलेला आहे आणि धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून विकास भरपूर झालेला आहे. आणि पंकजाताई ही देशामधलं गोपीनाथ मुंडेची मुलगी असल्यामुळे नेतृत्व मोठं आहे. जर आपण पंकजताईला निवडून दिलं, लोकांच्या सर्वसामान्य भावना निवडून दिलं तर ही डायरेक्ट नेतृत्व केंद्रीय ग्रामविकास मंत्री मुंडे साहेबांच्या खात्यात त्यांना मिळू शकते आणि आपल्या जिल्ह्याचा विकासाला भरभराटी येते.
म्हणजे त्यांना अनुभव आहे,
अनुभव आहे, नेतृत्व मोठं आहे. आणि मुंडे साहेबाचं ग्रामविकास खातं त्यांचं निधनामुळं हे झालं, ते आता खातं पंकजताईला मिळणार आहे. ते खातं ग्रामविकास खातं देशाचा केंद्रीय ग्रामविकास मंत्री झाल्या तर आपल्या जिल्ह्याचा विकास होऊ शकतो.
म्हणजे केंद्रीय मंत्री होऊ शकतात असं.
आणि पहिला बी त्यांनी ग्रामविकास मंत्री राज्याचे असताना भरपूर विकास केलेला आहे आणि धनंजय मुंडे साहेबांनी बी दोनदा कॅबिनेट मंत्री झाले, त्यांच्या बी काळात भरपूर विकास झालेला आहे. त्याच्यामुळं फुलाच्या मागं जनता जाणार आहे.
मग तुमच्या मनातला खासदार?
पंकजताई गोपीनाथ मुंडे.
अच्छा, बजरंग बाप्पा बद्दल काय सांगा?
बजरंग बाप्पा तर आधी आमच्याच पक्षात होते, पण हे थोडं समाजाचं थोडं हे जे चाललं हे अंदाज बघून त्यांनी तिकडे प्रवेश केला, असं त्यांनी मतलब असं गेले तिकडे असं.
मग आता शेवटी तुमच्या मनातला खासदार म्हणजे
पंकजताई, कारण नेतृत्व मोठं आहे, डायरेक्ट ग्रामविकास मंत्री ते होणार आहेत. आणि हे काय फक्त जरी झाले तर खासदार राहणार, ते केंद्रीय ग्रामविकास मंत्री होते आणि ते जिल्ह्याचा मराठवाड्याचा विकास होणार आहे.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला म्हणायचं की जर पंकजाताई मुंडेंना खासदार आपण केलं, निवडून दिलं मोठ्या मताने, तर ते केंद्रात गेल्यानंतर केंद्रीय मंत्री होतील आणि त्या माध्यमातून सर्व बीड जिल्ह्याचे प्रश्न सुटतील.
करेक्ट.
असं
बरोबर.
सर्व पक्षाची युती असल्यामुळे आम्ही प्रमुख धनंजय मुंडे साहेबाचे, पण आमचे सगळे युती झाल्यामुळं आम्ही पंकज ताईला खासदार म्हणून आम्ही पाहणार आहोत, कारण ते मास लीडर पैकी एक आहेत मराठवाड्यामध्ये. तर त्यांना मतदान करणं म्हणजे बीड जिल्ह्याचा विकास कुठल्या माध्यमातून साधायचा असेल तर ह्याच्या अगोदर त्यांनी ग्रामविकास मंत्री होत्या, त्यावेळेस बी त्यांनी भरपूर विकास केला. आता बी धनंजय मुंडे आणि पंकज यांच्या मार्फत जी त्यांना जी मिळणारं खातं आहे ते त्यांच्या वडिलाची जी अधुरं स्वप्न राहिले ती पूर्ण करण्यासाठी आणि बीड जिल्ह्याला नंबर 1चं जिल्हा म्हणून बघण्यासाठी पंकजताईला आमचं विशेष पसंतीचं मत राहील आणि त्या हिशोबानं वाटचाल आमच्या गावाची असेल, त्यात काही शंका नाही.
किशोर चव्हाण.
तुम्ही काय सांगता?
ताईला.
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे.
त्यांनाच कशामुळे?
विकास, ताई म्हणजे विकास, विकासाला मत म्हणजे मोदी साहेबांना मत. विकासाच्या पुढे कुठली जात नाही, धर्म नाही, काही नाही. आणि ताई ह्या कुठली जात धर्म काहीही पाळत नाहीत, म्हणून ताईला मत.
अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणायचं पंकजा मुंडे ताई कुठलाही जात धर्म पाळत नाहीत.
काही पाळत नाही, हो.
ते काम वगैरे करतात
कामावरून विकास नंबर 1 ला विकास आहे. त्यांच्यासमोर विकास करणारा दुसरा कुणी नाहीच.
अच्छा, म्हणून तुम्हाला वाटतं की उद्या पंकजाताई मुंडे खासदार होणार.
हो ताईला ताईला मत. हो.
बीड लोकसभेच्या खासदार यावेळी नक्कीच पंकजा मुंडे होतील.
पंकजाताई मुंडे.
हा.
कशामुळे त्या होतील?
त्यांचं काम आहे. आमच्या गावामध्ये जवळपास धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई मुंडे साहेब या दोघांनी जवळपास त्यांच्या दोन्ही टर्म मध्ये, याच्या अगोदरच्या टर्म मध्ये पंकजाताई होत्या ग्रामविकास मंत्री असताना त्यांनी जो गावाला भरभरून निधी दिलाय त्याच्यातून विकासाची कामं केलीत. आणि आता धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या स्वरूपातून आम्हाला जवळपास गावामध्ये 4 ते 5 कोटीचा निधी मिळालाय. हे दोन्ही कामं आणि वैयक्तिक कामं एवढा जर संपर्क त्यांचा बघितला आणि जनतेची सेवा करण्याची जी त्यांची ताकद आहे आणि त्यांचा जो कसब आहे त्याच्यामुळे नक्कीच आमचं मत पंकजाताईंना.
निवडून येतील?
100% निवडणार. गेल्या वेळी पण मी बजरंग बाप्पांना मत दिलं होतं, पण एकदाही त्यांनी आमच्या गावाला एक भेट दिली नाही. कामाचं तर विचारून सोडून द्या, एक पण कामाचा तर विषय नाही, एक भेट दिली नाही गावामध्ये. जवळपास 150 ते 200 मताची लीड गेल्या वेळी आमच्या गावातून आम्ही दिली होती. मी स्वतः मत बजरंग बाप्पांना केलं होतं.
अच्छा.
पण त्यांनी एक सुद्धा काम केलं नाही, गावात साधी भेट सुद्धा दिली नाही.
यामुळे यावेळी मग तुम्हाला
त्यामुळे पंकजाताईच.
हे आमच्यासारखे सर्वसाधारण माणसाची फसवणूक होत आहे. सर्व सरळ सरळ मराठी मतदाराचं विभाजन होत आहे. म्हणजे आम्हाला भाजप तेवढाच आहे आणि राष्ट्रवादी तेवढाच आहे असं. पण हे जे हे जरांगे पाटलाच्या नावाने एक फसवणूक होत आहे की सरळ सरळ राष्ट्रवादीकडे मत होण्याचं मराठी विभाजन होत आहे. पण यांच्या मग आम्हाला राष्ट्रवादीने बी काही 50 वर्षात दिलं नाही आणि भाजपनं तर मुद्दा काढला की आरक्षणासाठी, पण शरद पवारनी काहीच काढलेलं नाही त्याचं आरक्षण देण्याबद्दल. पण ही सरळ सरळ मराठ्यांची फसवणूक होत आहे शरद पवारच्या नावाखाली आम्हाला वाटतं.
असं तुम्हाला वाटतं?
सर्वांच वाटतं, पण आता एक जबरदस्त एक जाण्याचं हे होतं.
मग तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
मनातला खासदार तर आमच्या मनातला पंतप्रधान तर नरेंद्र मोदीच आहे. सर्वांच्याच मनातला पंतप्रधान ते आहे. परंतु आता सर्वसाधारणच्या मनात आहे, पण आता इथं जातीखाली ह्याच्याखाली मत विभाजन होत आहे सर्व.
नाही, ते बरोबर तुम्ही व्यवस्थित सांगितलं. पण आता बीड लोकसभेसाठी 13 तारखेला मतदान होऊ घातलेलं आहे. तुमच्या अंतःकरणातला तुमचे कामं करेल असा तुम्हाला विश्वास आहे असा कोण खासदार आहे? एक बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे?
खासदारचा सांगतात ना, पण आम्हाला पंतप्रधान तर मोदीच पाहिजे.
बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे?
नाही, आणखी त्याच्यात कन्फ्युजन चालू आहे सर्व सर्व सर्व.
नाही हे नाही नाही प्रकट बोला ना, तुम्हाला बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे?
आम्हाला पंकजा मुंडेच पाहिजे.
सर काय नाव आपलं?
नमस्कार. नामदेव प्रभू शिंदे, माजी उपसरपंच, सरपंच.
काय सांगताय कोण आता 13 तारखेला लोकसभेचं मतदान करणार आहे आणि तुमच्या मनातला खासदार तुम्ही लोकसभेमध्ये तुमचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी पाठवणार आहात, काय सांगता?
हो. पंकजाताई मुंडे ह्यांनी जे आहे विकास भरपूर केलेला आहे आणि धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून विकास भरपूर झालेला आहे. आणि पंकजाताई ही देशामधलं गोपीनाथ मुंडेची मुलगी असल्यामुळे नेतृत्व मोठं आहे. जर आपण पंकजताईला निवडून दिलं, लोकांच्या सर्वसामान्य भावना निवडून दिलं, तर ही डायरेक्ट नेतृत्व केंद्रीय ग्रामविकास मंत्री मुंडे साहेबांच्या खात्यात त्यांना मिळू शकते आणि आपल्या जिल्ह्याचा विकासाला भरभराटी येते.
म्हणजे त्यांना अनुभव आहे,
अनुभव आहे, नेतृत्व मोठं आहे. आणि मुंडे साहेबाचं ग्रामविकास खातं त्यांचं निधनामुळं हे झालं, ते आता खातं पंकजताईला मिळणार आहे. ते खातं ग्रामविकास खातं देशाचा केंद्रीय ग्रामविकास मंत्री झाल्या तर आपल्या जिल्ह्याचा विकास होऊ शकतो.
म्हणजे केंद्रीय मंत्री होऊ शकतात असं.
आणि पहिला बी त्यांनी ग्रामविकास मंत्री राज्याचे असताना भरपूर विकास केलेला आहे आणि धनंजय मुंडे साहेबांनी बी दोनदा कॅबिनेट मंत्री झाले, त्यांच्या बी काळात भरपूर विकास झालेला आहे. त्याच्यामुळं फुलाच्या मागं जनता जाणार आहे.
मग तुमच्या मनातला खासदार?
पंकजताई गोपीनाथ मुंडे.
अच्छा, बजरंग बाप्पा बद्दल काय सांगा?
बजरंग बाप्पा तर आधी आमच्याच पक्षात होते, पण हे थोडं समाजाचं थोडं हे जे चाललं हे अंदाज बघून त्यांनी तिकडे प्रवेश केला. असं त्यांनी मतलब असं गेले तिकडे असं.
मग आता शेवटी तुमच्या मनातला खासदार म्हणजे
पंकजताई, कारण नेतृत्व मोठा, डायरेक्ट ग्रामविकास मंत्री ते होणार आहेत. आणि हे काय फक्त जरी झाले तर खासदार जाणार, ते केंद्रीय ग्रामविकास मंत्री होते आणि ते जिल्ह्याचा मराठवाड्याचा विकास होणार आहे.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला म्हणायचं की जर पंकजाताई मुंडेंना खासदार आपण केलं, निवडून दिलं मोठ्या मताने, तर ते केंद्रात गेल्यानंतर केंद्रीय मंत्री होतील आणि त्या माध्यमातून सर्व बीड जिल्ह्याचे प्रश्न सुटतील.
करेक्ट करेक्ट बरोबर आहे.
असं
हो हो.
नाव सर आपलं?
नरसिंग निकम.
तुम्ही काय सांगता?
पंकजा मुंडे.
पंकजाताई मुंडे.
हो.
पंकजाताई मुंडेलाच का?
आणि त्याने मी सरपंच असताना भरपूर निधी दिलेला होता. गावात रोड, पाण्यात टाकी, पुन्हा पाणी आडवा पाणी विहिरीमध्ये जवळजवळ एक 50 एक लाख रुपये योजना दिली त्या. पुन्हा MA मध्ये पुढाकार घेऊन म्हणजे अंबाजोगाई तालुक्यात तर कमीत कमी भरपूर विमा लोकांना मिळालेला आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या आवडता खासदार?
आमचे पंकजाताई मुंडे.